आजची प्रेस कॉन्फरन्स याच्यासाठी घेतलेली होती की Pune कोथरूडमध्ये ज्या पद्धतीने 3 मुलींच्या बाबतीत पोलिसांनी अत्यंत जातीयवादी भूमिकेतनं त्यांच्या जी काही छळ केलेला आहे प्रत्यक्ष त्यांच्या घरात घुसून त्यांचे मोबाईल चेक करून त्यांच्या घराची झडती घेऊन त्यांच्या कपड्यांची झडती घेऊन अत्यंत जातीयवादी आणि त्यांच्या जातीचा उल्लेख करून तुम्ही या जातीचे असल्यामुळे तुम्ही असे असणार अशा पद्धतीचे उल्लेख करून त्यांची तुम्ही त्यांच्या लैंगिक वर्तनाबाबत काहीतरी अत्यंत वाईट पद्धतीने शेरेबाजी करून जे काही त्यांचा छळ केलेला आहे या सगळ्याच्या विरोधात या मुलींनी आग्रह धरलेला होता. गेले 11 तारीख, आज 11 तारीख आहे, 1 तारखेपासून इतके दिवस त्यांनी आग्रह धरलेला होता की या पोलिसांच्या विरोधात FIR दाखल करावा आणि तो ॲट्रॉसिटी कायद्याच्या अंतर्गत तो FIR दाखल करावा. परंतु ह्याच्यापेक्षा वेगळी कुठलीही मागणी केलेली नव्हती, पण तो FIR दाखल सुद्धा आजपर्यंत झालेला नाही. आणि ह्याच्या विरोधात आमचा जो काही आवाज आहे आणि ह्या मुलींच्या समर्थनार्थ आणि हा असा FIR दाखल झालाच पाहिजे ही मागणी घेऊन आणि ही जी मागणी आहे ही मागणी घेऊन मीडियाने सुद्धा ह्याच्याबद्दल प्रश्न विचारावेत. या ज्या सगळ्या स्वायत्त सगळ्या संघटना संस्था आहेत, पोलीस संघटना असेल, महिला आयोग असेल, SC/ST commission असेल, ह्युमन राईट कमिशन असेल, या सगळ्या संस्थांनी त्यांनी स्वतःहून त्याची दखल घेऊन प्रश्न पुढे न्यायला पाहिजे ही मागणी घेऊन आम्ही निवेदनं दिलेली आहेत आणि आम्ही याच कारणासाठी आज प्रेस कॉन्फरन्स घेतली.
तुम्ही केवळ पत्रकार परिषद घेऊनच थांबणार आहात का पुढेही यापुढे जाऊन काय आहे तुमची मागणी?
प्रेस कॉन्फरन्स घेणं हा त्या मुलींना सपोर्ट करण्याचा एक भाग आहे. लक्षात घ्या. या मुली त्यांची न्यायालयीन लढाई तर लढणारच आहे आणि आमचा हा आग्रह आणि ह्या पद्धतीने आम्ही प्रयत्नही करतोय की महाराष्ट्रातून या पद्धतीचं समर्थन त्या मुलींच्या सतत बरोबर राहावं की जेणेकरून त्यांची जी काही पुढचा जी काही त्यांचा तो न्यायालयीन लढाई असेल किंवा ज्या पद्धतीने त्या करणार असतील, कारण तो निर्णय त्यांना घ्यायला लागेल, परंतु त्यांचा आपल्याला न्याय मिळण्यासाठीचा जो लढा असेल त्या लढ्याला सपोर्ट करण्यासाठी आम्ही आज होतो आणि
त्या पीडित बोला.
त्या लढाईला इतरही ठिकाणाहून त्यांना सपोर्ट मिळावा ही आमची मागणी आहे.
माझा शेवटचा प्रश्न, त्या पीडित मुली सध्या कुठे आहेत सुरक्षेच्या दृष्टिकोनाने किंवा त्यांना काही सुरक्षा पुरवली जाते?
नाही, त्या पीडित मुली ज्या आहेत त्या पुण्यामध्ये आहेतच आणि तुम्हाला आता जसं म्हटलं की तसं त्या म्हणणं अतिशय चुकीचं आहे. त्या पीडित बनवल्या आहेत असं म्हटलं जातंय, पण त्या काही पीडित नाहीत, त्यांनी हिंमत दाखवलेली आहे. त्यामुळे त्यांची हिंमत चालू त्यांची राखण्यासाठी त्या तिथले ज्या संघटना आहेत त्या सगळ्या त्यांच्याबरोबर आहेतच आणि त्या आता सध्या सुरक्षित आहेत. परंतु त्यांच्या या सगळ्या घटनेतनं त्यांचे जे घर गेलेलं आहे, त्यांच्या इतरही ठिकाणी जे काही प्रश्न झालेले असतील तर त्या संदर्भात सुद्धा आपण त्यांना तिथे मदत मिळावी अशा पद्धतीने.